बिगबॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये नवीन दिवस आणि नवीन भांडण हे समीकरण सध्या जास्त ठळकपणे दिसतंय. अशातच भांडणासाठी फेमस असलेली Nikki Tamboli हिने आता बिग बॉसच्या घरात आणखीन एक नवीन भांडण करायला सुरुवात केली आहे. पंढरीनाथ कांबळे यांनी निक्कीच्या वस्तूला हात लावल्यामुळे ती चिडली आहे. तसेच घरातील इतर स्पर्धकांच्या पर्सनल वस्तूंना निक्कीने हात लावलाय, त्यांच्या वस्तूंना अस्ताव्यस्त केलंय. अशातच निक्कीवर सगळेजण खूप मोठ्या प्रमाणात चिडले. तर निक्कीचा ग्रुप या परिस्थितीत फक्त उभा राहून शांतपणे बघतोय. अंकिताचा ग्रुप तिला प्रतिउत्तर देतोय. या सर्वात अंकिता तिला म्हणते की तुला आम्ही सगळे घाबरून राहणार नाही. निक्की आणि अंकितामध्ये धक्काबुक्की देखील होते. मग तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण प्रकरणात कोणाची चुकी आहे? निक्कीचं वागणं योग्य आहे का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच बिग बॉसच्या घरातील तुमचा आवडता सदस्य कोण आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.